लोकसभेला प्रीतम मुंडेंचं तिकीट कापलं, पंकजा मुंडेंना बीडमधून उमेदवारी देऊन भाजपनं नवी चाल खेळली. सगळ्यांना वाटलं आता प्रीतमताईंना विधान परिषदेवर घेणार अशा चर्चा झाल्या, पण झालं उलटच. पंकजा पडल्या पण तरीही विधान परिषदेवर पोहोचल्या. त्यामुळे आता प्रीतमताईंचं काय होणार हा प्रश्न सगळ्यांनाच पडला. भाजप दोन्ही बहिणींना विधान परिषदेवर पाठवणार का की विधानसभेचं तिकीट देणार? प्रीतम मुंडेंचं राजकीय पुनर्वसन होणार का? पाहुयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय Sarkarnama. पंकजा मुंडेंचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला, त्यामुळे दोन्ही बहिणी पदापासून वंचित झाल्या. पंकजांच्या पराभवानंतर भाजपमध्ये मुंडे घराण्याचं स्थान कमी झाल्याचं बोललं जात होतं. अनेक टीकाही झाल्या, अनेकांनी टोकाची पावले उचलली. हा सर्व प्रकार पाहून भाजपने पंकजांना विधान परिषदेवर घेतलं. अशातच प्रीतम मुंडेंना देखील विधानसभेला तिकीट देऊन त्यांचं पुनर्वसन करण्याची चर्चा सुरू झाली आहे. विधानसभेसाठी प्रीतम मुंडेंचा भाजपने विचार केल्यास परळी विधानसभा मतदारसंघ अजित पवार गटाला सुटणार असल्याचं सांगितलं जात आहे. अर्थातच धनंजय मुंडेंना उमेदवारी मिळणार. त्यामुळे प्रीतम मुंडेंसाठी पाथर्डी, शेवगाव, गंगाखेड आणि माजलगाव हे प्रमुख मतदारसंघ समोर येत आहे. याचं कारण म्हणजे आता पाथर्डी शेवगावचा विचार केल्यास मुंडे घराण्याचं या भागात प्राचीन राजकीय संबंध आहे. पाथर्डी शेवगाव हा मतदारसंघ मुंडे कुटुंबांच्या प्रभावात येतो. प्रीतम मुंडेंना येथे उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या कुटुंबांच्या कार्यकर्त्यांचा पाथर्डी आणि शेवगाव परिसरात मजबूत आधार आहे, ज्यामुळे त्यांना येथे लढण्याची चांगली संधी मिळू शकते. दुसरीकडे गंगाखेड या मतदारसंघाचे विद्यमान आमदार रत्नाकर गुट्टे यांची राजकीय स्थिती ढिसूळ आहे. त्यांनी आपला मतदारसंघ सोडण्याची तयारी दर्शवली आहे. अशा वेळी प्रीतम मुंडे यांना गंगाखेडमधून लढवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गंगाखेड हा मराठवाड्यातील प्रमुख मतदारसंघ असून तिथे मुंडे घराण्याची पकड मजबूत राहिली आहे. त्यानंतर येतो तो माजलगाव मतदारसंघ. माजलगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश सोळंके हे विद्यमान आमदार आहेत, परंतु माजलगावमध्ये नवा चेहरा मिळण्याची शक्यता आहे. यामुळे भाजपकडून प्रीतम मुंडेंना माजलगावमधून उमेदवारी देऊन त्यांचं पुनर्वसन करण्याचा विचार केला जाऊ शकतो. मुंडे कुटुंबांचा मराठवाड्यातील प्रभाव पाहता माजलगाव हा त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा पर्याय असू शकतो. मुंडे कुटुंबाला पुन्हा ताकदवान स्थान देण्यासाठी प्रीतम मुंडेंना विधानसभेत आणण्यासाठीची मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून केली जाते. मात्र या व्यतिरिक्त भाजपकडून आणखी काही ऑफर्स येण्याची शक्यता आहे. राज्यसभा किंवा विधान परिषदेसारख्या उच्च पदांवर त्यांना संधी मिळू शकते असंही बोललं जात आहे. पण विधानसभेतूनच त्यांना भविष्यात भाजप पक्षात आणखी पुढे जाण्याची संधी मिळेल असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेतील पराभवामुळे मुंडे कुटुंबाला मोठा झटका बसला होता, ज्यामुळे त्यांचं राज्यातील राजकारणातील स्थान डगमगलं. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी भाजपाला सक्षम नेत्यांची गरज आहे, ज्यामुळे प्रीतम मुंडेंना विधानसभेच्या माध्यमातून सक्रिय करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. मुंडे कुटुंबातील बदलत्या राजकीय परिस्थितीचा विचार करता प्रीतम मुंडेंचं विधानसभा तिकीट मिळणं हे त्यांच्या राजकीय पुनर्वसनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरू शकतं.
पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर मुंडे कुटुंबाचं भाजपमधील स्थान डगमगलं असलं तरी प्रीतम मुंडेच्या माध्यमातून मुंडे घराणं पुन्हा एकदा राजकीय स्थैर्य मिळवू शकतं. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? भाजप प्रीतम मुंडेंना विधानसभेचं तिकीट देईल का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.